अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेणाऱ्यास जेरबंद. पोलिसांनी तेलंगणा राज्यातून अटक करून केले जेरबंद. ऊसतोड कामगाराच्या चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळविले होते. पळशी शेतशिवारात ऊस तोडणीचे काम करणाऱ्या मजुराची चौदा वर्षीय मुलीस फूस लावून पळवून नेणाऱ्या सय्यद बबलू उर्फ मौला सय्यद अब्दुल, वय वर्ष पंचवीस या युवकास पोफाळी पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासाच्या आत तेलंगणा राज्यातील करीमनगर येथून ताब्यात घेतले. मुलीचे आई वडील पळशी येथील देशमुख यांच्या शेतात ऊस तोडीचे दिवसभर काम करतात. सायंकाळी पाच वाजता त्यांची मोठी मुलगी वय वर्ष चौदा ही माझं पोट दुखत आहे, मी आराम करते असं म्हणून खोपीवर गेली. काही वेळाने आई वडील खोपीवर गेले असता मुलगी दिसून आली नाही. तिचा आजूबाजूला शोध घेतला परंतु ती मिळून आली नाही. त्याचवेळी ऊसतोडीमधील मजूर सय्यद बबलू उर्फ मौला सय्यद अब्दुल, वय वर्ष पंचवीस, राहणार सुकाळी, तालुका उमरखेड हा सुद्धा तिथे दिसला नाही. या संशयावरून मुलीच्या वडिलांनी पोलीस स्टेशन पोफाळी येथे त्यांच्या मुलीला फूस लावून पळवून नेल्याबाबत तक्रार देण्यात आली. मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करून गुन्ह्याच्या तपासात पोफाळी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून गोपनीय माहितीच्या आधारे आरोपीचा शोध लावून अठ्ठेचाळीस तासात अटक केली. पोलीस निरीक्षक आशिष झिमटे व पोलीस कर्मचारी नाना म्हस्के, लखन जाधव, नीलम श्रीवास यांच्या टीमने अल्पवयीन मुलगी व आरोपी सय्यद बबलू उर्फ मौला सय्यद अब्दुल यास करीमनगर तेलंगणा येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी विरुद्ध कलम तीनशे सहासष्ट अ, तीनशे शहात्तर तीन, तीनशे शहात्तर दोन एन, पाचशे सहा भादवी सह कलम चार सहा पोक्सो कायदा अन्वये कलम वाढ करून आरोपीस अटक करण्यात आली आहे.